Indo Tibetan Border Police Force मध्ये कॉन्स्टेबल(किचन सर्व्हिसेस) पदासाठी आठशे एकोणीस जागांवर भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. या पदासाठी उमेदवार हा दहावीनंतर राष्ट्रीय कौशल्य विकास मान्यताप्राप्त संस्थेतून फूड प्रोडक्शन किंवा किचनमधून N S Q F level one प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असावा. वयोमर्यादा ही अठरा वर्षे ते पंचवीस वर्षे इतकी आहे. या पदासाठी वेतन श्रेणी ही एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर प्रति महिना इतकी आहे. या पदासाठी अर्ज करण्यासाठी शंभर रुपये इतके अर्ज शुल्क आहे. तसेच एस सी एस टी, महिला आणि अपंग उमेदवारांना अर्ज शुल्क हे माफ राहील. अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने करायचे आहेत. अर्ज करण्यासाठीची सुरुवातीची तारीख ही दोन नऊ दोन हजार चोवीस असून शेवटची तारीख ही एक दहा दोन हजार चोवीस आहे. सविस्तर माहितीसाठी आमच्या W W W dot jobs per click dot com या वेबसाईटला भेट द्या.